हे सगळं हॉरिबल आहे. महिपत चिखले किती कारस्थानी आहे हे तुझ्या लक्षात आलं असेल आता.
ओळखत असेल
त्याच्यापासून दूर राहा. बावीस वर्षापूर्वी त्याने आम्हाला संपवण्याचा प्रयत्न केला होता.
माझ्या बापाच्या मंगळसूत्राची, माझ्या पोराच्या भुकेची, माझ्या बापाच्या चिखलात गेलेल्या देहाची किंमत सांगशील का?
तो आता सुद्धा काही दगाफटका करू शकतो. त्याने माझ्या कुटुंबाला काहीही केलं तर मला अजिबात चालणार नाहीये.
पण माझ्याकडे साम्राज्य कसे हे लक्षात ठेव.
आणि त्याच्याकडून माझ्या कुटुंबियांपैकी कोणालाही कसलाही धोका निर्माण झाला आणि त्यावेळी जर त्याच्या आसपास तू असलास तर सगळ्यात आधी मी तुला जबाबदार धरणार.
आज मी एकटा आहे, उद्या माझा बाप आहे. पण माझा राग मी एकटीच असेल, माझा बाप एकटा नाही. माझ्या मनात तुझ्या बाजूला. पण माझ्या बापाच्या मंगळसूत्राची, माझ्या पोराच्या भुकेची, माझ्या बापाच्या चिखलात गेलेल्या देहाची किंमत सांगशील का? पण अन्याय करणाऱ्या साम्राज्य जास्त काळ टिकत नाही, हे लक्षात ठेव. आज मी एकटा आहे,
हॅलो,
सॅम,
उद्या माझा राग या शेतात उठवेल.
तुझा आवाज असा काय येतोय? काय झालं?
कुठे आहेस तू?
मी ऑफिसच्या कामात अडकलोय सॅम. ते टोरॉन्टोचं एच आर डिपार्टमेंट आहे ना, तिकडे काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तो सॉर्ट आउट करतोय. ते झालं की येतोच मी.
इतका वेळ फोन का नाही उचललेस माझे?
तर सॅम, मी आता सांगितलं ना तुला, टोरॉन्टो बरोबर ऑनलाईन मीटिंग मध्ये होतो. ते सुरू असताना तुझे कॉल्स कसे घेणार मी? आणि तू का पॅनिक होतीयस? मी मी कुठे जाणार आहे?
तेच तर कळत नाहीये मला. इथे तू माझ्यापासून काही लपवत नाहीयेस ना?
Not at all, Sam. I am an open book in front of you. मी तुझ्यापासून काहीही लपवत नाहीये, तुझी शपथ.
मला विश्वास ठेवायचा आहे तुझ्यावर अजून. मला मला या सगळ्याची खूप भीती वाटते आता.
सॅम, सॅम, शांत हो. I really wish मी आता तुला जवळ घेऊन इथे असायला हवं होतं. हे बघ, तुला तुझ्या अण्णांशी कॉन्टॅक्ट होत नाहीये ना, म्हणून तू अशी थोडीशी एजी झाली आहेस. But everything will be all right. आपण दोघं जोपर्यंत एकमेकांबरोबर आहोत तोपर्यंत काहीच वाईट घडणार नाही सॅम. बिलीव्ह मी. शांत हो.
ये. बाय.
झाला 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 झाला. हे बघ, मी ना तुझा आता हा हात सोडणार आहे. प्रियानं काही दिलं नसेल ना रे खायला तुला, पण वडापाव आणलाय तुझ्यासाठी. शेवटी आपण मित्र आहोत ना एकमेकांचे चांगले.
हो.
महिपत चिखलेला बांधून ठेवणार तुम्ही नागराज शेठ. आज तू मरणार.
हम्म.
मनु झालं खेळून.
संपले.
तिकडे कुठे चाललंय का हे लाव.
रिमोट कुठे गेला? आहे कसं का?
काय?
मम्मी, पण ह्यांना एवढं कसं माहिती तुमच्याबद्दल?
मनु
हा, ओ तिकडे आपण.
या की दोन मिनिटं बघू.
बघा बाबा, कोण आहे नक्की? एवढं चांगलं कसं काय बोलतात तुमच्याबद्दल? ये सपने, तुझा काय प्रॉब्लेम आहे ग? मला चांगलं बोलल्याबद्दल? हा? काय कारण पाहिजे माझ्याबद्दल चांगलं बोलायला?
आता नको केस मला बस झालं. तुझ्यासाठी दोन किलो बोलायला.
मग अहो माझ्याकडे.
बनवलं मी घेतो.
बघा कशी खेळते, कुठे गेली बघा. गेली गेली उड्या मारत आहे. का आमच्या येथील भाजी मंडई आहे का? भाजी मंडई, आमच्या येथील भाजी मंडई. आमचा मनू बघा इकडं खेळतोय कसा. मनू चल चल, मी जाऊ का? चल या, चल या या. खेळतोय बघा कसं.
पळतंय कसं काय काय लय खेळायला लागतं त्याला लय. आमच्या इथली भाजी मंडई दाखवतो तुम्हाला. भाजी मंडई आमच्या येथील, आमच्या इथली भाजी मंडई. बघा इथं बसली म्हणून आहे का. चल घरात म्हणून, चल चल, मी निघालो, चल या, चल चल या, चल. आता सुटली घरात. चल या
काय जुनी खेळायला लागेल. अवघड आहे.
हे बघ, मी तुझा आता हात सोडणार आहे.
या.
प्रियानं काही दिलं नसेल ना रे खायला आता. अरे किती लहान चुकार पोरगी ती. तरी मी सांगितलं होतं बरं का तिला. माझ्याबद्दल काय होतं माहितीये? सुमनला सांगून तुझ्यासाठी मस्तपैकी पुरणपोळी घेऊन यायची. नाही सांगतायत ना, मग पुरणपोळी काय करू लागू तिला. पण
बाटली कुठे आहे का माझ्या पाण्याची?
तिथे खांद्याच्या तिथे खालच्या
शेवटी आपण मित्र आहोत ना एकमेकांचे.
तुकडा तुकडा गेला वरचा खाली बसायला मला. पोरग म्हणते मी म्हणायचं जोडीदार तुझा मित्राला आमच्या पोरगा झालं
हम्म.
जोडीदार म्हणायचं मी पोरग म्हणजे आपण पोरग म्हणायचं.
तुम्ही मला हात लावलाय शकता.
बस.
काय असेल ते खा. काय केलंय ग, काय केलंय म्हणून मगाशी म्हणलं तरी म्हणताय काय केलं आणि मग एकदा म्हणलं तर बाकीचे मी करायचं.
काय असेल ना. काय का?
नवनाथ लागते बाबा दोन दार लाव तिथं. बाई कसं बाबा आणलाय. तर माझं नवनाथ.
त्याला काढून ना मा माणूस.